मी प्रकाश रोडे, मुख्याध्यापक, भाऊसाहेब ठाकूर विद्यालय, तळेगाव ठाकूर. आमच्या येवदा शिक्षण संस्था येवदा अंतर्गत भाऊसाहेब ठाकूर विद्यालय, तळेगाव ठाकूर, तालुका तिवसा या ठिकाणी इयत्ता दहावीमध्ये एकूण अठ्याहत्तर विद्यार्थी परीक्षेला प्रविष्ट झाले होते. त्यापैकी प्रावीण्य श्रेणीमध्ये तीस विद्यार्थी, प्रथम श्रेणीमध्ये चोवीस विद्यार्थी, द्वितीय श्रेणीमध्ये एकवीस विद्यार्थी आणि पाच श्रेणीमध्ये एक विद्यार्थी असे एकूण शहात्तर विद्यार्थी पास झाले असून विद्यालयाचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट त्रेचाळीस टक्के इतका लागलेला आहे. आणि आमच्या विद्यालयातूनच नव्हे तर संपूर्ण तिवसा तालुक्यातून आमच्या विद्यालयाचा विद्यार्थी अर्पित कैलास पाटील याने तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. आणि त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांक आमच्या विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी पायल अनिल मोहतुरे हिलासुद्धा ब्याण्णव पूर्णांक तीस टक्के इतके गुण प्राप्त झालेले आहेत. आणि आमच्या विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी नंदिनी प्रमोद गणोरकर हिला नव्वद पॉईंट चाळीस टक्के इतके गुण प्राप्त झालेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांच्या यशासाठी त्यांच्या आईवडील आणि आमच्या विद्यालयाचे सर्व गुरुजन, या विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक श्रीमान सोळंके सर, वर्ग शिक्षिका कुमारी रंजना कराळे मॅडम आणि इतर सर्व सहकारी आणि मी प्रकाश रोडे, त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे आदरणीय अध्यक्ष श्रीमान अण्णासाहेब ठाकूर, सचिव आदरणीय श्रीमान हर्षराज केशवरावजी देशमुख, संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय श्रीमान शंकररावजी माने, कोषाध्यक्ष आदरणीय श्रीमान प्रदीपभाऊ विठ्ठलरावजी देशमुख या सर्वांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचे खूप खूप मनापासून अभिनंदन केलेले आहे. आणि आमच्या विद्यालयातर्फे मी स्वतः मुख्याध्यापक या नात्याने आणि संपूर्ण सहकाऱ्यांच्या वतीने यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि सर्व पालकांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मी त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि या सर्व विद्यार्थ्यांनी उत्तरोत्तर अशीच प्रगती करावी मी अशी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि त्यांच्यापासून आमच्या विद्यालयाचा विद्यार्थी अर्पित या होतकरू आणि गरीब विद्यार्थ्याने जो आपल्या प्रतिकू प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा अभ्यास केला आणि आपल्या गावाचं नाव रोशन केलं, इतकंच नव्हे तर तालुक्याचं नाव रोशन केलं, शाळेचं नाव रोशन केलं, त्या विद्यार्थ्याचा आणि इतरही सर्व विद्यार्थ्यांचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. असेच सर्व विद्यार्थी घडत राहो आणि त्यांनी उत्तरोत्तर प्रगती करत राहो. मला पुनश्च एकदा त्यांचं अभिनंदन करावंसं वाटते आणि मी स्वतः आणि आमच्या संचालक मंडळातर्फे पुनश्च एकदा सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
भाऊसाहेब ठा भाऊसाहेब ठाकूर विद्यालय तळेगाव ठाकूर येथे दहावी दहावीमध्ये उत्तीर्ण झालो. मला ninety three point eighty percent मिळाले. याबद्दल माझ्या घरचे, शिक्षक आणि मी यांना माझ्यावर अभिन अभिमान आहे. मी श शाळेतूनच नाही तर पूर्ण तालुक्यातून प्रथम आलेलो आहे. यामाग यामागे माझ्या श मी याचे श्रेय माझ्या शिक्षकांना देतो, कारण त्यांनी मला मोटिवेट केले. कॉन म्हणजे प्रेशरमध्ये असताना त्यांनी मला समजावून सांगितलं. आणि माझ्या घरचे म्हणजे माझी आई गृह माझ्या आईचा गृहउद्योग आहे, त्यांनी मला खूप सपोर्ट दिला, नेहमी समजावून सांगितलं कसं काय करायचं. आणि पर्सेंटच्या मागचे एक मेन कारण म्हणजे माझी कन्सिस्टन्सी. मी नाईन्थ स्टँडर्ड खतम झाली तेव्हापासून मी अभ्यास केला, म्हणजे म्हणजे रेग्युलर अभ्यास केला, म्हणून मला आता ninety three point eighty percent मिळाले. धन्यवाद.
मी पायल अनिल मोतुरे, भाऊसाहेब ठाकूर विद्यालय तळेगाव ठाकूर येथील विद्यार्थिनी. मी दहा वर्ग दहावीमध्ये इत भाऊसाहेब ठाकूर या विद्यालयातून द्वितीय क्रमांक आली आहे. मला percentage ninety two point thirty percent आहे. त्यामुळं मला पण चांगलंच वाटते, कारण एवढी एक्सपेक्टेशन माझ्या घरच्यांना आणि माझ्या सर्व शिक्षकांनासुद्धा होती आणि मला पण तेवढेच मला पर्सेंटेज मिळाले. आणि मेन म्हणजे मला सगळ्यांचे मार्गदर्शन लाभले. माझे सर्व माझे आईवडील, गुरुजन गुरुजन आणि माझ्या शाळेतील सर्व शिक्षक शिक्षक माझ्या वर्गशिक्षिका रंजना कराडे मॅम यांचेसुद्धा मला सुरुवातीपासूनच मार्गदर्शन लाभले. आणि मला असं वाटते, मी सुरुवातीला असा विचार करत होती की माझी मी एवढी एक्सपेक्टेशन ठेवायला नाही पाहिजे, बट असं वाटत आहे की म्हणजे खरंच जे मी केलं होतं तेवढं मला मिळालं.
प्रमोद गणोरकर. मी भाऊसाहेब ठाकूर तळेगाव ठाकूर येथील विद्यार्थिनी. मी भाऊसाहेब ठाकूरमध्ये दहावी आठवीपासून ते दहावीपर्यंत शिकत आहे. मला माझ्या शिक्षकांबद्दल खूप अभिमान वाटतो. त्यांनी मला शिकवलं, त्यांच्याबद्दल मला म्हणावंसं वाटतं. इतकं दिलत, इतकं दिलत, इतकं दिलत तुम्ही मला, इतकं दिलत, इतकं दिलत, इतकं दिलत तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलत तुम्ही मला. पावसाळ्यात तर वर्षावाला मिती नव्हती, माझी ओंजळ कधीसुद्धा रीती नव्हती. देवाकडं पाणी मागितलं तर त्याने समुद्र दिला, देवाकडं पाणी मागितलं तर त्याने समुद्र दिला, फूल मागितलं तर बगीचा दिला, देवाकडं देवच मागितलं तर त्यांनी तुमच्यासारखा शिक्षकरूपी अद्भुत असा अनमोल अनमोल ठेवा दिला.
मला दहावीमध्ये नाईंटी पॉईंट फोर्टी एवढे पर्सेंटेज मिळालेले आहेत. माझे आशा वर्कर व माझे बाबा मोलमजुरी करतात. त्या परिस्थितीतून मला नाईंटी पॉईंट फोर्टी मिळाले आहेत. त्याबद्दल मला मला माझ्या आईबाबांबद्दल एवढं करू शकले त्याबद्दल मला माझा अभिमान वाटतो. भाऊसाहेब ठाकूर विद्यालयामध्ये मी आ आठवीपासून दहावीपर्यंत मला खूप छ छान मार्गदर्शन माझ्या टीचर लोकांनी दिलं. धर्माळे मॅडम ह्या आमच्या त्या टेन्थमध्ये क्लास टीचर होत्या. त्यांनी खूप आम खूप चांगलं आम्हाला मार्गदर्शन दिलं आणि त्यावेळेस सोळंके सर आणि आता आलेले नवीन रोडे सर यांनी पण खूप चांगलं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.